की डिप्रेशनसारख्या जर का केसेस घेतल्या तर त्याच्यामध्ये स्त्रिया ह्या ऐंशी टक्के, जर शंभर पेशंट असले तर त्यातले ऐंशी पेशंट स्त्रिया असतात, वीसच पुरुष असतात.
बरोबर आहे.
का असं? तर स्त्री ही भावनाशील आहे. ती भावनाशील असल्यामुळे कोणत्याही गोष्टीचा खूप खूप विचार करत राहते. पुरुष हा लॉजिकल आहे, तार्किक विचार करतो, त्यामुळे तो ते अडकून बिडकून बसत नाही.
बरोबर.
बाई मात्र अडकून बसते. मग तिला अतिविचार करणं तिने तिचं थांबवलं पाहिजे. मग अतिविचार करणं कसं थांबेल?
बरोबर.
पूर्वी बघा, सासू सुनांची भांडणं झाली की बायका नदीवर जायच्या, धुणं धुवायच्या, आपटायच्या, राग निघून जायचा, कॅथर्सिस म्हणायचो. म्हणजे हाताला जर काम असेल तर माझ्या मनामधले विचार कमी होतात किंवा निघून जातात.
बरोबर.
मग आमचं आता हाताचं काम कमी झालं आहे, सगळं कामं मशीन करता आहेत आणि ती काम न केल्यामुळे फक्त मेंदूचं काम चालू, सतत विचार करणं विचार करणं, आणि त्यामुळं वे वेगळे वेगळे प्रॉब्लेम्स येतात.
बरोबर.
मग न्यूरोसायन्सनी त्याच्यावर खूप रिसर्च केलेलं आहे जे आयुर्वेदाला कोरिलेट करतं. आता काय होतं, प्रत्यक्षम एव प्रमाणम, लोकांना काय हवं असं दाखवा एव्हिडन्स.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर अनुमानाने खूप गोष्टी सांगता येतात. मग एव्हिडन्स काय? न्यूरोसायन्स सांगतं की मेंदूमध्ये आपला लिंबिक सिस्टीममध्ये भावनिक मेंदू आहे, ॲमिग्लाडा, तो हायपर स्टिम्युलेट होतो आणि मग प्री फ्रंटल कॉर्टेक्स नावाचा हा जो मेंदूचा पुढचा भाग आहे तो विचार करणारा मेंदू आहे, जो इतर प्राण्यांमध्ये नाही आहे, फक्त माणसामध्ये आहे, तो अतिविचार करतो आणि मग प्रॉब्लेम्स येतात.
बरोबर.
मग अतिविचार मला जर थांबवायचे असले तर हाताला काम केलं पाहिजे, कोणते विचार माझ्या मनामध्ये येत आहेत त्यासाठी वेगवेगळं ध्यान केलं पाहिजे आणि माझे षड्रिपूंवरती मला आवर घालता आला पाहिजे.
बरोबर. येस.